नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पठाण आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण Fasting करणे, रोजा ठेवणे आणि उपवास करणे का आवश्यक आहे यावर चर्चा करणार आहोत आणि त्यासोबतच आपण आपल्या शरीरात साचलेली विषारी द्रव्ये म्हणजेच घाण कशी काढून टाकू शकतो आणि आपण अनेक प्रकारच्या आजारांपासून कसे मुक्त होऊ शकतो यावर चर्चा करणार आहोत. आज मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण Fasting करतो किंवा रोजा ठेवतो किंवा उपवास करतो तेव्हा आपल्या शरीरात कोणते बदल होतात, निरोगी राहण्यासाठी आपण उपवास करावा की करू नये आणि जर आपण उपवास केला तर योग्य वैज्ञानिक पद्धत कोणती आहे. उपवासाच्या आरोग्य फायद्यांबद्दल बरीच चर्चा आहे आणि बरेच लोक आरोग्य मिळविण्यासाठी उपवास करतात. आज आपण उपवासाचे वैज्ञानिकदृष्ट्या विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूया. जसे तुम्ही तुमचे शरीर स्वच्छ करता किंवा विषारी पदार्थ काढून टाकता तेव्हा तुमचे वजन आपोआप कमी होईल, तुमची त्वचा स्वच्छ होईल, तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जावान वाटेल. आता प्रश्न असा आहे की उपवास म्हणजे काय? त्याआधी अन्न खाताना आपल्या शरीरात त्याचे काय होते हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. प्रथम अन्न आपल्या पोटात जाते, जिथे अन्न तुटते, नंतर तुमच्या आतड्यांमध्ये जाते आणि शेवटी ते कचरा म्हणून बाहेर पडते. पण तुम्हाला असे वाटते का की प्रत्येक अन्नाला हे चक्र पूर्ण करण्यासाठी समान वेळ लागतो? अजिबात नाही. फळे पचवण्यासाठी सुमारे तीस ते चाळीस मिनिटे लागतात. डाळ आणि तांदूळ पचवण्यासाठी सु-, सुमारे सहा ते आठ तास लागतात, ज्यामध्ये भात पचण्यास सुमारे दोन ते तीन तास लागतो आणि डाळ पचण्यास सुमारे तीन ते चार तास लागतो. भाज्यांना सुमारे दोन ते तीन तास लागतात. आता हे तुम्हाला आयडिया देण्यासाठी हा अंदाज आहे, परंतु हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की अन्नात जितके पाणी कमी असेल तितके त्याला शरीरातून बाहेर उत्सर्जित होण्यास जास्त वेळ लागतो. तुमच्या शरीराला ते पचणे खूप कठीण जाते. आता सामान्य अन्न पचायला सहा ते आठ तास लागतात आणि आपल्यापैकी बहुतेक जण दिवसातून तीन तीन किंवा चार चार वेळा अन्न खातच असतात. म्हणजे आधीचे अन्न अजून पचलेले नसते आणि त्या व्यतिरिक्त आपण अजून जास्त अन्न खातो आणि नैसर्गिकरित्या मागील अन्न शरीरातून कचरा म्हणून बाहेर पडत नाही आणि ते आत आतड्यांमध्ये कुजते, ज्यामुळे विषाणू, बुरशी, बॅक्टेरिया आणि जंत निर्माण होतात. तुम्ही लोकांच्या पोटात जंत आल्याच्या कथा ऐकल्या असतील. आता असे नाही की त्या लोकांनी जंत खाल्ले, पण जंत आत कसे पोहोचले? खरं तर ते आत कुजणाऱ्या न पचलेल्या अन्नापासून जन्माला येतात. म्हणजे कोणाला माहीत आहे की आधी खाल्लेलं अन्न अजूनही आत कुजत असेल. तुम्ही खाल्लेलं बर्गर अजूनही तुमच्या पोटात आत कुजत असेल. ब्रेड, चीज हे सर्व खारट पदार्थ, बिस्कुटे, चहा, कॉफी, फास्ट फूड, साखर आणि बहुतेक गोष्टी ज्या थेट निसर्गातून येत नाहीत किंवा नैसर्गिकरित्या येत नाहीत, त्या पचण्यास आणि शरीरातून बाहेर काढण्यास खूप कठीण असतात. त्या आपल्या आतड्यांच्या भिंतींना चिकटून राहतात आणि एक जाड थर तयार करतात. आपले आतडे आतून असे दिसतात. आपल्या आतड्यांच्या भिंतीमध्ये लाखो लहान लहान बोटांसारखे प्रक्षेपण असतात, ज्याला विलाय म्हणतात. विल्या आतड्यात अडकलेली प्रत्येक पदार्थ शोषून घेतात आणि रक्तात पाठवतात आणि रक्ताद्वारे ते शरीराच्या प्रत्येक भागात पोहोचते. आता जर आतड्यांच्या भिंतीवर घाण जमा झाली तर हे स्पष्ट आहे की विलाय ती घाण शोषून घेईल. मग ही घाण शरीराच्या वेगवेगळ्या भागात पोहोचते, त्यांच्या कार्यात अडथळा आणते आणि आपण त्याला रोग म्हणतो. जर ही घाण आपल्या त्वचेत जमा झाली तर आपण त्याला मुरुमे, एक्झिमा, सोरायसिस म्हणतो. जर ती मूत्रपिंडात जमा झाली तर आपण त्याला दगड किंवा स्टोन म्हणतो. जर ही घाण आपल्या ऋतूमध्ये जमा झाली तर आपण त्याला स्थूलपणा म्हणतो. जर ही घाण आपल्या रक्तात जमा झाली आणि हृदयाला रक्त पंप करण्यासाठी जास्त दबाव आणावा लागला तर आपण त्याला ब्लड प्रेशर म्हणतो. जर ही घाण अंडाशयात जमा झाली तर आपण त्याला पी सी ओ डी किंवा मानसिक पाळीचा विकार म्हणतो. जर ही घाण आपल्या आतड्यांमध्ये जमा झाली तर आपण त्याला बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन म्हणतो. बद्धकोष्ठता हे सर्व आजारांचे मूळ आहे. जर ही घाण आपल्या श्वसन मार्गात जमा झाली तर आपण त्याला दमा म्हणतो. जर ही घाण आपल्या धमन्यामध्ये जमा झाली तर आपण त्याला कोलेस्ट्रॉल म्हणतो. आज हा एक किरकोळ आजार असू शकतो, परंतु जर आपण तो स्वच्छ केला नाही तर उद्या तो ट्यूमर किंवा कर्करोग सारख्या धोकादायक आजार म्हणून उदयास येऊ शकतो. जेव्हा आपण ही अशुद्धता काढून टाकतो तेव्हा सर्व आजार आपोआप बरे होतात. आतून स्वच्छ असलेले शरीर कोणताही आजार विकास करू शकत नाहीत. आपले हे मानवी शरीर निसर्गाने दिलेली एक अतिशय मौल्यवान देणगी आहे. काही दिवसांनी आपण हे शरीर निसर्गाला परत करतो. जोपर्यंत शरीर आपल्यासोबत आहे तोपर्यंत ते आपल्यासाठी बनवलेल्या ऊर्जेने स्वच्छ ठेवणे आपले कर्तव्य आहे. समजा आपल्याकडे पेट्रोलसाठी बनवलेली एक गाडी आहे. जर तुम्ही त्या गाडीच्या टाकीत पेट्रोलऐवजी डिझेल टाकले तर ती गाडी चालेल का? अजिबात नाही. आधी डिझेल काढावे लागेल आणि नंतर पेट्रोल टाकावे लागेल. तसेच आपल्या शरीराचेही आहे. आपले शरीर यासाठी बनले आहे आणि आपण त्यात हे टाकतो, मग शरीर कसे चालेल? आता आपण या व्हिडिओच्या महत्त्वाच्या विषयावर येऊया, म्हणजे उपवास म्हणजेच रोजा. आता उपवासाचे नाव ऐकून घाबरू नका. मी तुम्हाला आश्वासन देतो की ते कठीण होणार नाही. पहा, जी शक्ती तुमच्या आतून घाण, विषारी पदार्थ काढून टाकेल, रोग बरा करेल, वजन नियंत्रित करेल, ती शक्ती तुमच्या शरीरातच आहे. कोणत्याही इंजेक्शन, सायरप किंवा औषधात नाही.
तुम्हाला बरे करणारा डॉक्टर तुमच्या शरीरातच आहे आणि उपवास करून तुम्ही त्याला काम करण्याची संधी देता आणि याचा पुरावा देखील आहे. जेव्हा तुमचे हाड तुटते तेव्हा ते त्याच्या जागी ठेवण्यासाठी आणि आराम देण्यासाठी प्लास्टर लावले जाते. काही दिवसांनी ते हाड स्वतःशी जुळते. असे नाही की त्या प्लास्टरमध्ये कोणतेही औषध आहे, तर त्या हाडाला जोडणारी ती शक्ती कोणती आहे? ती तुमची प्राणशक्ती आहे, म्हणजेच तुमची हिलिंग पॉवर. ही प्राणशक्ती खूप शक्तिशाली आहे. जर ती इतक्या मोठ्या हाडाला जोडू शकते तर ती तुमची स्टोन किंवा दगड तोडू शकत नाही का? आत साचलेली घाण काढू शकत नाही का? ती मधुमेह, संधिवात, रक्तदाब, ट्यूमर किंवा कर्करोग बरा करू शकत नाही का? ती निश्चितपणे बरी करू शकते, कारण प्राणशक्तीला रोगाचे नाव काय आहे हे माहीत नसते. आम्ही रोगाचे नाव दिले आहे. जेव्हा प्राणशक्ती स्वतःवर उपचार करू लागते तेव्हा सर्व काही बरे होते. ते काहीही करू शकते, रोग कुठेही असो किंवा कितीही जुना असो. आता आपण प्राणशक्तीची कार्यपद्धती जाणून घेऊया. प्राणशक्ती एका वेळी फक्त एकच काम योग्यरित्या करू शकते. अन्न पचवण्याचे काम म्हणजे डायजेशनचे काम किंवा उपचारांचे काम म्हणजेच बरे करण्याचे काम. आपण प्राणशक्तीला बरे करण्याचे काम करण्याची संधीच देत नाही. आपण नेहमीच त्यात अडथळा आणत राहतो. तुम्हाला तर माहीतच आहे, म्हणजेच आपण नेहमी खातच राहतो. आपण काहीतरी अन्न खाल्ल्याबरोबर प्राणशक्ती रोग बरे करण्याचे काम थांबवते आणि पचनाचे काम सुरू करते. दुर्दैवाने आपण नेहमीच खात राहतो. सकाळी आपण नाश्त्यात काहीतरी जड खातो, ते पचत नाही तर दुपारी आपण काहीतरी जड खातो, ते पचत नाही तर रात्री पुन्हा आपण काहीतरी जड खातो. म्हणून प्राणशक्ती दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सातही दिवस अन्न डायजेशन करतच राहते आणि त्याला रोग बरे करण्यासाठी वेळच मिळत नाही. जर तुम्हाला प्राणशक्ती बरे होण्यासाठी काम करायचे असेल तर तुम्हाला तुमच्या पचनक्रियेला काही काळ ब्रेक द्यावा लागेल. मी तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही दररोज रात्री बारा ते चौदा तासांचा ब्रेक घ्यावा आणि आठवड्यातून दोन ते तीन दिवस किंवा Fasting किंवा रोजा किंवा उपवास पाळण्याचा प्रयत्न करावा. उदाहरणार्थ, समजा तुम्ही रात्री आठ वाजता जेवण केले तर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत काहीही खाऊ नका, म्हणजे बारा ते चौदा तास काहीही खाऊ नका. सकाळी आठ वाजता तुम्ही तुमचे पहिले मऊ किंवा सॉफ्ट जेवण केले पाहिजे. तुम्ही दुपारी दोनच्या सुमारास घन किंवा सॉलिड पदार्थ घेऊ शकता आणि रात्री आठ वाजण्यापूर्वी रात्रीचे जेवण करावे. म्हणजेच दिवसभरातील प्रत्येक जेवणात सहा तासांचे अंतर ठेवावे. दिवसभरात तुम्ही पाणी, नारळ पाणी, लिंबू पाणी, फळांचा रस किंवा भाज्यांचा रस यांसारखे सहज पचणारे द्रवपदार्थ घेऊ शकता. परंतु तुम्ही कोल्ड ड्रिंक्स, चहा, कॉफी किंवा दूध अजिबात घेऊ नये.
तुम्ही सोळा तासांचा Fasting, रोजा किंवा उपवास करत असतानाही तुम्हाला तेच नियम पाळावे लागतील. म्हणजेच तुम्ही दिवसाआड जड अन्न खाऊ नये आणि जर तुम्ही उपवास ठेवला तर तुम्ही सकाळी चार नंतर आणि संध्याकाळी सात वाजण्यापूर्वी काहीही खाऊ नये. त्यामुळे तुमच्या प्राणशक्तीला आपोआप चौदा ते सोळा तासांचा अंतर मिळेल आणि तुम्ही दररोज रात्री बारा ते चौदा तास सहजपणे उपवास करू शकता, कारण तुम्ही रात्रीचा बहुतेक वेळ झोपेत राहता. अन्न पचताच प्राणशक्ती काय करू लागते? उपचाराचे काम करू लागते. तर पुढचा वेळ हिलिंग अवर्स म्हणजे बरे होण्याचे तास असतील. या दरम्यान तुमची प्राणशक्ती ऊतींची दुरुस्ती करते, त्वचेवरील जुने डाग काढून टाकते, मृत पेशी बदलते, दगड किंवा स्टोन्स काढून टाकते, चरबी कमी करते, सिस्ट आणि फायब्रॉइड्स तोडून हार्मोन्स नियमित करते, आतड्यांमध्ये साचलेली घाण काढून टाकते, आर्टरीजमधून कोलेस्ट्रॉल काढून टाकते. उपवास करताना तुमची प्राणशक्ती प्रत्येक अवयवात खोलवर जाते आणि तेथे जमा झालेली घाण आणि विषारी पदार्थ काढून टाकते आणि मल, मूत्र, घाम आणि श्वासाद्वारे बाहेर फेकते. सुरुवातीला उपवास करणे कठीण वाटेल, पण निसर्गाने आपल्या शरीराची रचना अशा प्रकारे केली आहे की आपण वेळोवेळी उपवास करू शकतो. आपल्या पूर्वजांकडे वर्षभर सुपरमार्केट, रेफ्रिजरेटर किंवा खायला अन्न नव्हते. कधीकधी त्यांना खाण्यासाठी काहीही मिळत नव्हते आणि ते अन्नाशिवाय राहत होते. आपले शरीर नियमितपणे उपवासासाठी अनुकूल आहे. असामान्य गोष्ट म्हणजे आपण दिवसभर खातच राहतो. मित्रांनो, प्रश्न असा उद्भवतो की असे कोण लोक आहेत ज्यांनी उपवास करू नये किंवा कोणतेही प्रकारचे उपवास करू नयेत. जर तुम्हाला मधुमेह असेल तर मित्रांनो तुम्ही उपवास करू नये, कारण या दरम्यान तुमचे रक्तातील साखरेची पातळी कमी होण्याची शक्यता खूप असते आणि हे तुमच्यासाठी खूप घातक ठरू शकते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही काही ना काही तरी नवीन शिकला असाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.